सिद्दीच्या सुप्रसिद्ध जंजिरा किल्ल्याजवळच शिवरायांनी भर समुद्रात बांधलेला पद्मदुर्ग बांधून पूर्ण झाला तेव्हा कसा दिसत होता या प्रश्नाचे हे आहे उत्तर. काळाच्या ओघात उद्ध्वस्त होत चाललेला, सध्या दुरावस्थेत आलेला हा पद्मदुर्ग प्रत्यक्ष शिवकाळात संपूर्ण नीट अवस्थेत नवाकोरा असताना कसा दिसत होता याचे हे त्रिमितीय दर्शन. शिवरायांच्या या जलदुर्गाची अनेक जबरदस्त वैशिष्ट्ये उलगडून सांगणारा हा थ्री डी वॉक थ्रू तुम्हाला थेट शिवकाळातील पद्मदुर्गाचे दर्शन घडवेल. हे आहे शिवरायांच्या एका संपूर्ण किल्ल्याचे अशा प्रकारचे सर्वात पहिले त्रिमितीय सादरीकरण. नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अजोड दुर्ग बांधणीचा सागरावरील आविष्कार म्हणजे पद्मदुर्ग उर्फ kasakilla. सध्या दुरावस्थेत असलेला हा पद्मदुर्ग शिवकाळात बांधून पूर्ण झाला होता तेव्हा कसा दिसत असेल या आपणा सर्वांनाच पडणाऱ्या महत्त्वाच्या प्रश्नाचे हे त्रिमितीय दर्शनरूपातील उत्तर आहे. मुरुडच्या किनाऱ्यापासून अडीच किलोमीटर दूर अंतरावर भर समुद्रात एका खडकाळ बेटावर शिवछत्रपतींनी निर्मिलेला एक अस्सल जलदुर्ग म्हणजेच हा पद्मदुर्ग. शिवस्वराज्याचा कट्टर वैरी असलेल्या जंजिऱ्याच्या सिद्दीच्या हद्दीत घुसून त्याच्या उरावर शिवरायांनी बांधलेला स्वराज्याचा हा जंजिरा. सिद्दीचा जंजिरा आपल्या हाती येत नाही, मग त्या जंजिऱ्याजवळच आपला नवाच जंजिरा उभारण्याच्या शिवरायांच्या दुर्दम्य जिद्दीचा आणि सिद्दी नावाच्या रोगावरील अचूक जालिम उपायाचा साक्षीदार म्हणजेच हा पद्मदुर्ग. आणि आज आपण करणार आहोत शिवकाळातील नव्या कोऱ्या स्वरूपातील याच पद्मदुर्गाची त्रिमितीय सफर. आपण किनाऱ्यावरून बोटीने दूरवर अंधुक दिसणाऱ्या पद्मदुर्गाकडे निघालो आहोत. शिवकाळात पद्मदुर्ग कसा दिसत होता याचे हे महादरवाजाच्या दिशेने होणारे पहिले दर्शन. पण गडात जाण्यापूर्वी गडाला आपण समुद्रातून बाहेरून फेरी मारूया. पद्मदुर्ग दोन भागांचा मिळून बनलेला आहे, एक मुख्य किल्ला आणि दुसरा दक्षिण बाजूचा पडकोट. पडकोटापासून काही अंतरावर दक्षिणेला आहे ती सागरी भिंत. या भिंतीमध्ये आहे पडकोटाची तीन बुरुजाची तटबंदी. इथून महादरवाजापर्यंतची ही पद्मदुर्गाची पूर्व बाजूची तटबंदी आणि त्यातील बुरुज. ही झाली आपण नावेतून केलेली गड प्रदक्षिणा. आता आरमारी जहाजे, होड्या इत्यादींच्या सह गडाचे उंचावरून दर्शन घेऊया. या विहंगम दृश्यातून पद्मदुर्गाची संपूर्ण रचना स्पष्ट दिसते आहे. मुख्य किल्ला आहे दीड एकराचा आणि पडकोट सागरी भिंतीसह गडाचे एकूण क्षेत्रफळ आहे साडेतीन एकर.
गडाच्या बांधकामाचा आकार लक्षात यावा म्हणून या मॉडेलमध्ये फक्त दोन पहारेकरी, एक तुतारीवाला आणि इतरत्र दोन गस्त घालणाऱ्या व्यक्ती एवढेच दाखविलेले आहेत. आता महादरवाजापासून गड पाहायला सुरुवात करूया. महादरवाजाच्या बुरुजातील दगडी कड्यात बसवलेला भगवा ध्वज म्हणजे गड स्वराज्यात असल्याची निशाणी. गडाच्या उजव्या अंगाने मागे दिसणारा पाकळ्यांच्या आकाराचा बुरुज इथून आपले लक्ष वेधून घेतो. पण आधी आपण महादरवाजाजवळची दोन महत्त्वाची वैशिष्ट्ये पाहूयात. महादरवाजाच्या डाव्या बाजूला तटाच्या टोकावरील हा बुरुज. या बुरुजावर शिवकाळात छप्पर होते. बुरुजाच्या बांधकामावर आडवे वासे बसवलेले होते आणि या वास्यावर आधारलेले कौलारू चारपाकी छप्पर दिसते आहे. या वाशावर फक्त लाकडी फळ्या मारून केलेले किंवा झापांचे, गवतांच्या पेंढ्यांचे गोलाकार अथवा चौकोनी आकाराचे छप्पर देखील इथे असू शकेल. महादरवाजाजवळची दुसरी खास बाब म्हणजे इथल्या बांधकामाचा दर्जा. बुरुजाचे आणि तटाचे तळातील दगड गेल्या साडेतीनशे वर्षात समुद्राच्या खाऱ्या पाण्याच्या माऱ्याने झिजलेले आहेत. पण दोन दगडांमधील फक्त बोटभर जाडीच्या दर्जा मात्र अजूनही तशाच शाबूत आहेत. दगड झिजून आत गेले आहेत, पण या दर्जा मात्र दगडाच्या पृष्ठभागाच्या बाहेर ताठ उभ्या आहेत, अगदी स्वराज्यवीरांच्या स्वाभिमानाप्रमाणेच. यासाठी वापरलेला हा चुना आहे की लोखंड? बांधकामासाठीचा हा चुना बनवला तरी कसा असेल? हे थक्क करणारे प्रश्न हे पाहिल्यावर आपल्याला नक्कीच पडतात. चला आता गडाच्या आत जाऊया. महादरवाजाच्या आत दोन्ही बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. गडाच्या आतील इमारती धान्य कोठार, दारुगोळा कोठार, भांडारगृह, कचेरी किंवा सदर अशा वापरासाठी असत. समोरच तटालगत एक अनेक कप्पे केलेली वास्तू दिसते आहे. इथे शेजारीच असलेल्या पायऱ्यांवरून आपण तटावर जाऊया. पायात पांढरट रंगाचा जाड थर दिसतो आहे, तो आहे चुन्यामध्ये केलेल्या कॉन्क्रीटचा कोबा. हा कोबा कशासाठी? अर्थात बांधकामाच्या मजबूतीसाठी, पावसाचे पाणी बांधकामात मुरणे थांबवण्यासाठी, तसेच गस्त घालण्यासाठी, तोफा ओढण्यासाठी खाली सपाट भाग असावा म्हणून. तटावरील पाच साडेपाच फूट उंचीच्या संरक्षक भिंतीत मोठ्या खिडक्यांतून तोफा तर लहान चिंचोळ्या झरोक्यातून बंदुका आणि बाण मारले जात. याला जंग्या असे म्हणतात. या तटावरून मागचा पडकोट तसेच त्याच्या पलीकडील सागरी भिंत पूर्ण दिसते. इथून गडाच्या आतल्या बाजूकडे नजर फिरवली की संपूर्ण गड नजरेला पडतो. इथे आपले लक्ष वेधून घेतात ते वरती कौलारू छप्पर असलेले बुरुज.
या बुरुजाला दोन्ही बाजूला तटावरून आत येण्यास कमानी आहेत. आता या कोपऱ्यावरील बुरुजात आत जाऊन पाहूया काय दिसते आहे ते. आतमधील खिडक्यांमध्ये तोफा ठेवलेल्या आहेत. मधल्या मोकळ्या खिडकीतून बाहेर पाहिले की समोरच दिसतो पडकोटाचा पाकळ्यांचा बुरुज. याच बुरुजातून दूर समुद्रात दिसणाऱ्या सिद्दीच्या जंजिराचा हा फोटो आता आपण पाहत आहोत. इथून आपण पुन्हा खाली येऊन गडाच्या दक्षिण दरवाजातून पडकोटात जाऊया. इथे दिसणाऱ्या कोपऱ्यातील या बुरुजाच्या आतील बाजूला पाण्याचा हौद आहे. तटावरील पहारेकरी तटाची उंची किती असेल ते आपल्या ध्यानात आणून देतो. या तटावरून मागच्या सागरी भिंतीचे जवळून पूर्ण दर्शन होते. आता या पडकोटाची तटबंदी बाहेरून कशी दिसते ते जवळून पाहूया. तीन बुरुज असलेला हा पडकोट म्हणजे जणू एक छोटेखानी किल्लाच आहे, पण याला दरवाजे नाहीत. या पडकोटाच्या पाकळी बुरुजाचे स्थान असे आहे की इथून मुख्य किल्ल्याच्या पूर्व आणि दक्षिण बाजूवर सतत लक्ष ठेवता येते. त्यामुळेच हा गडाचा एक महत्त्वाचा बुरुज ठरतो. या बुरुजातून रोखलेल्या तोफा दिसल्यावर पुढे यायचे धाडस कुणी करेल का? किनाऱ्यावरून महादरवाजाकडे येणारी प्रत्येक नाव या बुरुजाची नजर आणि इथल्या तोफांचा मारा चुकवूच शकत नाही. यासाठीच या खास बुरुजावर सहा तोफा ठेवण्याची सोय आहे. चला जरा जवळ जाऊन बघूया हा बुरुज आतून कसा दिसतो ते. यातील एका तोफेच्या निशाण्यावर तर थेट महादरवाजाकडे येण्याचा प्रवेशमार्गच आहे. इथून पुन्हा थोडे मागे येऊन आपण गडाच्या दक्षिण दरवाजाकडे जाऊया. या दरवाजा शेजारचा बुरुज आणि पश्चिमेकडचा बुरुज यामधील तटामध्ये मोठ्या संख्येने तोफा ठेवण्याच्या खिडक्या आहेत. आकाराच्या मानाने सर्वात जास्त तोफांच्या खिडक्या आणि तोफा देखील पद्मदुर्गावरच होत्या. का तर शेजारच्या जंजिऱ्यात होता मराठ्यांचा सर्वात घातकी शत्रू सिद्दी. या सिद्दीने अचानकपणे कितीही मोठा हल्ला केला तरी त्याचा मोड करण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येने तोफा पद्मदुर्गावर होत्या. आता मुख्य किल्ल्यात फेरफटका मारूया. बुरुजांची रचना आतून पाहण्यासाठी थोड्या वेळापुरती वरची छते आपण बाजूला काढून ठेवूया. हा आहे महादरवाजाच्या उजवीकडील मुख्य बुरुज आणि आता आपण पाहतोय गडाचे सर्व आठ बुरुज आणि त्यांची रचना. या आठ पैकी सहा बुरुजांना छपरे होती. शिवाय हे बुरुज पूर्ण बंदिस्त असून प्रत्येक बुरुजात जाण्या येण्यासाठी तटावरून प्रवेश कमानी आहेत. यापैकी पश्चिम बाजूच्या एका बुरुजाच्या आत जाऊया. आतील तोफा सागरावर रोखलेल्या आहेत. हाच बुरुज बाहेरच्या बाजूने असा दिसतो. याच बुरुजातून आता आपण शेजारच्या छत नसलेल्या उघड्या बुरुजावर जाऊया. या बुरुजावरील तोफांच्या टप्प्यात गडाचा पडकोट आणि सागरी भिंत पूर्णपणे येते. थोडेसे मागे सरकून पाहिले की मुख्य किल्ल्याचे संरक्षण पडकोटाला आहे आणि पडकोटाचे संरक्षण मुख्य कोटाला आहे हे लक्षात येते. आता पुन्हा बुरुजावरील छते जागेवर ठेवूयात. कशासाठी होती ही छते? तर कडक ऊन असो की मुसळधार पाऊस, गड बारा महिने चोवीस तास सतत जागता राहावा म्हणून पहारेकऱ्यांसाठी केलेली ही खास वैशिष्ट्यपूर्ण अशी व्यवस्था आहे. गडाच्या दक्षिण तटावरून गडातील तीन कप्प्यांचा पावसाचे पाणी साठवणारा पाण्याचा मोठा हौद आणि त्या पलीकडे तटाला लागून बांधलेल्या खोल्या दिसत आहेत. ही आहे महादरवाजाच्या अगदी वर मधोमध असलेली तोफ. इथून पुन्हा आपण गडाबाहेर येऊन तटबंदी अगदी जवळून बघूया. ही आहे गडाची उत्तर बाजू, ही पश्चिम बाजू, ही दक्षिण बाजू आणि ही पूर्व बाजू. ही आहे पडकोटाची तटबंदी आणि याच्या दक्षिणेला आहे सागरी भिंत. आता आरमारी जहाजे, नावा, गलबते, होड्या यासह पुन्हा एकदा पद्मदुर्गाचे अवकाशातून दर्शन घेऊया. अगदी उंचावरून पूर्ण पद्मदुर्ग असा दिसतो. असे हे पद्मदुर्गाचे थेट शिवकाळात घेऊन जाणारे पूर्ण रूपातील त्रिमितीय दर्शन. आता महादरवाजापाशी जाऊन भगव्या ध्वजाचे दर्शन घेऊन या सफरीची सांगता करूया. जगातील महान दुर्ग रचनाकार शिवछत्रपतींनी ऐन समुद्रात उभारलेल्या चार अस्सल जलदुर्गांच्या पैकी एक दुर्ग म्हणजे पद्मदुर्ग. पद्मदुर्गाचे वरती छत असलेले आगळे वेगळे बुरुज, बांधकामासाठी वापरलेला लोखंडासारखा दणकट चुना, गडाच्या मानाने खूपच मोठ्या प्रमाणात असलेल्या तोफा, सिद्दीच्या हद्दीत घुसून चारी बाजूंनी सिद्दीचा हल्ला चालू असताना त्याच्या छताडावर बांधलेला हा शिवदुर्ग आणि गडाच्या दक्षिणेला खास वेगळी बांधलेली इतर जलदुर्गांमध्ये न आढळणारी सागरी भिंत अशी अनेक महत्त्वाची वैशिष्ट्ये एकत्रित असणारा हा पद्मदुर्ग सध्या अगदीच दुर्लक्षित आणि अत्यंत वाईट अशा अवस्थेत आहे. वीस एक वर्षापूर्वी मी पद्मदुर्ग पाहिला तेव्हा गडाची अवस्था कशी होती ते पहा. गडाच्या तटभिंतीवर आतल्या मोकळ्या जागेत आणि इमारतींवर वाढलेली झाडेझुडपे, झाडीने झाकून गेलेले पाण्याचे हौद, वरील छत पूर्ण नष्ट होऊन पडझड झालेले बुरुज, पडकोटाचा पूर्ण नामशेष होत चाललेला बुरुज, पडकी तटबंदी, ओसाड वाटणारा आतील भाग, कसाबसा तग धरून असलेला एक भव्य बुरुज, तटावर वाढलेल्या गवतात झाकल्या गेलेल्या तोफा, गडाच्या आत खाली पडलेल्या पाण्यात सडणाऱ्या वाळूत गाडल्या गेलेल्या तोफा, तटबुरुजांची झालेली दयनीय अवस्था, जागोजागी उद्ध्वस्त होऊन भगदाडे पडून नावापुरतीच उरलेली सागरी भिंत, हे सर्व पाहिल्यानंतर मनामध्ये प्रचंड अस्वस्थता, राग, उद्वेग, निराशा यासह तीव्र वेदना उत्पन्न करणारी ही भयंकर दुर्दशा, ती देखील खुद्द शिवरायांनी बांधलेल्या एका लढवय्या जलदुर्गाची. अशा पराकोटीच्या दुरावस्थेतील पद्मदुर्ग पाहताना वारंवार मनात येणारा विचार म्हणजे शिवकाळात पूर्ण नीट अवस्थेतील पद्मदुर्ग कसा दिसत होता किंवा दिसत असेल. आता असा एखादा गड पूर्णपणे बांधूनच बघणे हे काही तुमच्या माझ्यासारख्यांच्या आवाक्यातले काम नाही. यावर उपाय एकच होता आणि तो म्हणजे थ्री डी ग्राफिक्सचा वापर करून गडाचे शिवकालीन त्रिमितीय रूप साकारणे. प्रत्यक्ष पद्मदुर्गाचे सध्याचे फोटो आणि या थ्री डी मॉडेलमधील त्याच ठिकाणाची दृश्ये ही आपण एकामागोमाग एक एकमेकांसोबतच पाहूया. थ्री डी मॉडेल बनवताना या फोटोंचा अशा प्रकारे फार मोठा उपयोग होतो. प्रत्यक्षात एखादी पडकी वास्तू पूर्वी पूर्ण अवस्थेत कशी दिसत असेल याची निश्चिती करून हे नवे रूप बनविले आहे. गडाच्या मूळ फोटोमुळे या थ्री डी मॉडेलमध्ये कितपत अचूकता आली आहे ते देखील सहजच कळते. आता आपण पाहत असलेल्या या अनेक फोटो आणि थ्री डी मॉडेलच्या दृश्यातून हा मुद्दा अगदी स्पष्ट होतो. गडाचे शिवकालीन स्वरूप प्रत्यक्षात दर्शविण्यासाठी अशा त्रिमितीय मॉडेलशिवाय दुसरा पर्याय नाही. शिवरायांच्या शेकडो गडांपैकी एक गड त्याच्या सर्व वास्तूंसह संपूर्ण स्वरूपात दर्शविणारे हे आजवरचे पहिलेच त्रिमितीय सादरीकरण आहे. मित्रांनो, हा पद्मदुर्ग आकाराने तसा लहान जलदुर्ग आहे. आवश्यक निधी उपलब्ध झाला तर केवळ वर्ष दोन वर्षात आपण या मॉडेलमध्ये पाहिला तसा पद्मदुर्ग पुन्हा शिवकालीन रूपामध्ये हुबेहूब बांधता येईल. पण हे काही तुमच्या माझ्यासारख्या एकट्या दुकट्या शिवराय भक्तांच्या किंवा गडकोट जपण्यासाठी जीवापाड धडपडणाऱ्या संस्थांच्याही आवाक्यातले काम नाही. हे काम यासाठी आवश्यक असलेला निधी मंजूर करून ज्या शासनाच्या ताब्यात हा पद्मदुर्ग आहे ते शासनच करू शकते. पण आधी हे या शासनाला सुचायला तरी पाहिजे ना. खरोखरच हा पद्मदुर्ग शिवकालीन रूपात पुन्हा आला तर एक एक मौल्यवान ऐतिहासिक वास्तुरूपी ठेवा जपला जाईल. यामुळे पर्यटक देखील मोठ्या संख्येने या गडाकडे आकर्षित होऊन या पद्मदुर्गाचा ज्वलंत आणि प्रेरणादायी इतिहास सर्वांना माहिती होईल. राजपुरीजवळचा सिद्धीचा जंजिरा पाहायला गेल्यानंतर शिवभक्तांच्या अनुभवाला येणारी, त्यांच्या शिवरायांच्या बद्दलच्या भावनेचा अपमान करणारी, राजपुरीतून बोटीची सेवा पुरवणाऱ्या काही स्थानिकांची मस्तवाल आणि मुजोर मक्तेदारी हा पद्मदुर्ग प्रसिद्ध झाला तर नक्कीच मोडीत निघेल. शिवरायांच्या अद्वितीय दुर्गरचनेचा अप्रतिम आविष्कार असलेला हा जलदुर्ग यामुळे सर्व दूर प्रसिद्धी पावेल. कोणत्याही शिवराय भक्ताची आणि दुर्गप्रेमीची याशिवाय आणखी दुसरी कोणती तीव्र इच्छा असू शकेल? मित्रांनो, पद्मदुर्गाचे हे शिवकालीन त्रिमितीय दर्शन तुम्हाला आवडले असेल तर तुमच्या परिचितांना आणि मित्रांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओतील माहिती कशी वाटली आणि यातील मुद्द्यावर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर नोंदवा. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.